नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. काय चाललंय मग?
मजा मस्ती धमाल.
आम्ही चाललोय तिघजण सध्या बॉटलने फिशिंग करणार आहे. नवीनच आहे, म्हणजे युट्यूबला बघितलं होतं बऱ्याच वेळेस, पण आपण कधी काही केलं नव्हतं. तर एकदा बघूयात करून कसं असतं, लागतात की नाही मासे. अनुभव सांगतो तुम्हाला आमचा कसा लागतो, काय लागतो. तर आता आहे आपण रस्त्यावर चाललो, चला. आपलं ते फेमस झालं पाहिजे. काय चाललंय मग?
कुठलं?
अरे हा डायलॉग रे.
हा डायलॉग. हा
मित्रांनो फेमस करा मग. काय चाललंय मग? तर मित्रांनो अशा ठिकाणावर आपण जात आहोत. तिथून आलोय आपण, अजून पुढे आहे आपला स्पॉट भरपूर. चलो तर बघा आता आपण पोचलो. आता इकडनं एक स्पॉट बघायचा बसण्यासाठी आपल्याला मस्त, आणि तिकडनं मग मासे पकडायला सुरुवात करायची. आता बघू भेटतंय की नाही काय, पण सुरुवात तर करूयात. हवा भरपूर चालली आहे, तर आपण तिथं बसणार आहे. तिकडे एक लोकेशन आहे चांगलं, तर बघूयात. इथलं पाणी मित्रांनो इकडनं असं खाली जातं, पाणी वाढलंय सध्या. मित्रांनो आपण पोचलोय फायनली आपल्या स्पॉटवर. इथं आपण बसून फिशिंग करणार आहे. असा काही व्ह्यू आहे इकडनं सुंदर असा.
बघू आता काय होतंय.
तर मित्रांनो आता केली आहे सुरुवात. ट्रॅप बनवला अशा प्रकारे, बॉटल त्याच्यामध्ये टाकायचं मैद्याचं पीठ थोडंसं,
ते बस भाई, हो ते वरती चला वरती.
थोडंसं पाणी. काय वाटतं रे, लागन का?
बुडणार नाही, बुडणार नाही.
हम्म
पूर्ण बांधा ते करायला लागतं. लांब टाक. अरे पूर्ण सोडलं, सोडून टाक ना ते.
आई शपथ, फुल स्लिपरी
हा गुड. तिकडे हा, मग तिकडे बस म्हणून तुला मी. रोग मी दिसत ना बाळा, कामा कुठं आहे?
टाकले मित्रांनो. आता बघू काय लागतंय.
हा तिथे मग मी दिसतो का? मग दिसतो दिसतो ना? हा दिसतो ना? हा
आपल्याला याच्यातला काहीच एक्सपिरियन्स नाही मित्रांनो.
मित्रांनो आता टाकलंय, आपल्याला याचं काहीच नाही नॉलेज, काय नाही त्यांनी एखादा मासा तरी लागला पाहिजे.
अय हात लाव तिथं.
बघू. तर मित्रांनो बराच वेळ इथं आपण ट्राय केला पण काय आपल्याला काय लागलं नाही, काय डवचलं सुद्धा नाही. तर आता बघू, चाललोय दुसऱ्या स्पॉटला, काय होतंय तिथं तरी भेटतं की नाही काय माहिती, बघूया. असं होत असतं, कधी कधी भेटतं कधी कधी नाही भेटत. ठीक आहे, चालायचं. बघूयात पुढच्या स्पॉटला गेल्यावर आपल्याला काय लागतं की नाही. चलो. बघा मित्रांनो, आलोय दुसऱ्या स्पॉटवर. इथं मासे बघा किती आहेत. हा बघा मासेच मासेच नुसते इथे, छोटे छोटे आहेत, ठीक आहे पण अरे भरपूर मासे आहेत,
बाबा बाबा मासे तर मजा की.
लय मासे आहेत,
बाबा बाबा जाळी ना पण रे, माझी जाळी ना आली रे, दोन मोठी जाळी
भरलीच असते ती.
भरली म्हणजे येणार का महाराष्ट्र मासे कुठं नाही मासे. बघा मित्र
बघूयात आपल्या बाटलीला लागतात की नाही काय, सगळ्यात महत्वाचं ते आहे. तर मित्रांनो आलोय दुसऱ्या स्पॉटला, बघूया तिथं काय लागतं की नाही. तर लागलंच पाहिजे कारण इथं भरपूर मासे आहेत.
बघ मित्रांनो मासा बघा लागला बघा. सेकंड दुसरा मासा पकडला बघा. बघा. अरे बघा दुसरा मासा. बघा मित्रांनो
बघा मित्रांनो त्याला लागायला लागलेत, मला काय लागच नाही.
दुसरा लागला. बघा मासे मस्त लागायला लागले.
बघा मासे. बघा, तो फर्स्ट टाइम केलंय. बघा मासे आता. ए मारू नको बा.
तुला दिसायला लागलं, मला दिसत नाही मासा जातला की नाही.
ओके रे, मोठे आलत रे, मोठे आलत रे.
ते होत असते, होत असते. प्रति प्रति पाहतो मला.
आला आला आता.
मित्रांनो, फायनली पहिला मासा आपल्याला भेटलाय. बघा, छोटाच आहे, ठीक आहे.
सगळं पाहिजे मला, सगळं.
मित्रांनो, अजून एक छोटा मासा लागलाय. बघा.
बारीक बारीक गोळ करून टाकला. नको मारू बाळा. हो तुला छोटी मच्छी, हो.
अरे, पडली.
हो छोटी मच्छी, हो.
धर. मित्रांनो, एक सुटला ह्यातनं मासा, पण धरला त्याला मी पायात. हे बघा, हा एक मासा आणि हा एक छोटा मासा. तुम्हाला मासे दाखवतो मित्रांनो, किती आहेत बघा, इथे दिसत असतील. हो, भरपूर असे मासे आहेत इथे, बारके बारके. तिथे तर भरपूर आहेत, अजून जास्त आहेत तिथे.
बघा किती मासे आहेत, बापरे. हे बघा परत परत. हा मासा आणला काय धरून? हा हो का मित्रांनो, राजाने कसला मोठा मासा आणलाय धरून हातानेच. आहेत का रे भरपूर तिथं? किती मोठा मासा आणलाय हाताने पकडला.
हाताने. कधी इकडे कुठे हाताने पकडा बघ
वाटलंच होतं काहीतरी करूनच येशील म्हणून.
कसं बापड आहे कधी ते
हा जायचं का तिकडं? तर मित्रांनो आता चाललोय आपण गचपानात मासे धरायला.
बघा मित्रांनो, आता पोहोचतो आम्ही कुठे.
असा रोड आहे, तर चाललोय. तर तुम्हाला दाखवतो पुढं माशी भेटते ना आपल्याला. राजाने एक हाताने धरून आणलाय, तो म्हणतोय की हाय भरपूर मासे तिथं.
या या
तर बघूयात. बापरे, लयच खतरनाक रोड आहे रे. चला आता मित्रांनो अशा रस्त्यावरून जातो आता. काटे बिटे हे काटे वगैरे तर असतीलच. तर बघा मित्रांनो असा काही रस्ता आहे.
आता किती?
चाललोय आता अशा रस्त्यातून,
माझं पोरगं बघा कसं कड्यावर बसतं बघा.
अशा ठिकाणाहून जायचं.
एक नंबर.
आणि ते बघा बाप बेटे.
मित्रांनो कड्यावर
चलो बघूयात आता पुढं आपल्याला काय भेटतं काय नाही, माहित नाही पायाखाली काय काय येतंय. चाललोय
मासे मोठा मासा पकडला होता.
इथूनच रायाने मोठा मासा पकडला. बघू म्हणतोय आहे तर खरं मासे. बघूयात आता काय भेटतं. किती
मित्रांनो मासे मोठा
बापरे,
हो, कुठे आहे माझा मोठा?
अशा ठिकाणी इथून धरला तू? कसा गेला होता? किती खोल आहे?
इथून असं गेलो पण नाही एवढं रे, गुडघे एवढंच आहे.
होय, असा काय रस्ता आहे शेताच्या बाजूने. किती लांबपर्यंत रे?
काय आले लय लांब आहे वडा त्यांचं तिथे लांब होते. पण आता आपण इथे उतरूया.
आता इथं उतरूया म्हणतोय, बघू.
तुम्ही इथे उतरू का तुम्ही? इथे बसा. इथे बसा.
पोचलोय आपण आता स्पॉटला.
हा बाकी लय खड्डा आहे का?
बघू राजा उतरलाय पाण्यात. बघू आता शोध मोहीम चालू अशाच प्रकारे आपली.
हा
बघा पहिलाच मासा.
मासा बघा भेटला का?
बघा मित्रांनो पहिलाच मासा काढलाय त्याने. काय जाळ आहे की काय ते कोणाचं?
हा झाड आहे. बघ मासा माझ्या बघा जिवंत आहे बघा. येतोय हा का?
बघा मित्रांनो आलायला काढला मासा.
हो, इकडे पकडा मासे, मोठा मासा.
हो का? तिथेच मोठा मासा पकडला म्हणे मला पण. तर मित्रांनो, आता मी पण उतरतोय पाण्यात, बघू काय आहे का. येतो, थांब इथंच. मित्रांनो, मासे भरपूर आहेत.
मोठी मासे भेटला, लय मोठी.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपले झालेले आहेत मासे पकडून. इथं आपल्याला दोनच मासे भेटले आणि नेमका माझा माईक बंद झाला, त्याच्यामुळे मी व्हॉइस रेकॉर्डिंग करतोय. आता आपण निघालो आहे, या रोडने आपण आलो होतो, आता वापस चाललो आहे. शेती वगैरे बाजूला आणि बाजूलाच पाण्याचा पाट आहे. तर इथूनच आपण आलो होतो सरळ सरळ चालत. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्याला एकूण किती मासे भेटले. हे बघा, हे जे दोन मोठे मासे आहेत का, हे राजूने पकडलेले, ते राजूने पकडलेले आणि बाकीचे छोटे आपल्याला बाटलीमध्ये लागलेले. मोठा मासा भरपूर मोठा आहे, बाकीचे छोटे छोटे लागलेले आहेत आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितला असेल, या ठिकाणी आपण आलो होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका लवकरच व्हिडिओमध्ये.